पत्रकारांना या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या वतीने. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या झालेल्या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांचं मत जाणून घ्यावं, नेत्यांशी चर्चा करावी म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेतल्यानंतर काही महत्त्वाच्या विषयावर निर्णय घेऊन पक्ष या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या असलेल्या सहकार्यातून फार मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये ॲक्टिव्ह करायचा आणि त्याप्रमाणे सामाजिक असलेल्या विषयासंदर्भामध्ये आवाज उठवण्याच्या संदर्भातली चर्चा आज झाली. खरं म्हटलं तर आज कधी नव्हं पण महायुती सरकार आल्यानंतर या सरकारच्या वतीने या जिल्ह्याला 4 मंत्रिपद दिलेले आहेत. तसं म्हटलं तर 6 मंत्रिपद आहेत. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री या जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे मला अपेक्षा आहे की आता लोकांच्या अपेक्षा पूर्ण होईल अशा प्रकारचं काम या महायुतीच्या माध्यमातून केलं जाईल. इतकी मंत्रिपद मिळाल्यानंतर या जिल्ह्याचा पूर्ण विकासाचा बॅकलॉग हा पूर्ण निघून भविष्यकाळामध्ये लोकांना त्याचा न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. झालेल्या सगळ्या मंत्र्यांचं मनापासून या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो, अभिनंदनही करतो. या सर्व गोष्टीचा विचार करताना पक्षाच्या झालेल्या निवडणुकीमध्ये जो पराभव झाला त्या पराभवाच्या संदर्भामध्ये सुद्धा सविस्तर चर्चा झाली. अनपेक्षितपणे इतक्या मताधिक्याने पराभव होईल याच्यावर कोणत्याही कार्यकर्त्यांचा विश्वास नाही. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जे निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने भाजप आणि महायुतीने रणनीती आखली त्याचा खोलवर जाऊन अभ्यास करून त्याच्यावर पराभवाचे विश्लेषण करण्याच्या बाबतीमधला एक निर्णय अध्यक्षांनी त्यांनी एक समिती नेमून त्यांनी त्या पद्धतीने करावा अशा प्रकारची सुद्धा आम्ही त्याचा एक रिपोर्ट तयार करावा अशा प्रकारचा हे निर्णय घेतला आहे. हो, EVM मशीनमुळे लोकांमध्ये नुसत्या सातारा जिल्ह्यामध्येच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की लोकसभेच्या नंतर इतका ऐतिहासिक असा विजय मिळवण्याचा इतिहास असा काही झाला असं वाटत नाही. EVM मशीनच्या बरोबर लाडकी बहिणीच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की त्याचा परिणाम झाला, पण इतका होईल अशा प्रकारचा विश्वास कार्यकर्त्यामध्ये नाही. तशाच पद्धतीने वेगवेगळ्या असलेल्या विषयाचं धार्मिक राजकारण करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये किती परिणाम झाला याचा अभ्यास करून भविष्यकाळामध्ये त्यात काय केलं पाहिजे सुधारणा याचा एक अहवाल आम्ही करणार आहे. पक्षाची 9 आणि 10 तारखेला मुंबईला आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये नेत्यांची, माजी आमदार, आमदार वगैरे सगळे नेते, जिल्ह्याचे तालुक्याचे प्रमुख, त्या सगळ्यांची बैठक महाराष्ट्रातली होणार आहे. त्याच्यावर आम्ही सातारा जिल्ह्याचा सुद्धा सविस्तरपणे काही विश्लेषणपूर्वक रिपोर्ट आम्ही देऊ. आणि हे करत असताना कार्यकर्त्यांमध्ये सध्याच्या घडीला संभ्रमावस्था आहे, नक्की काय करायचं भविष्यकाळामध्ये. आणि भविष्यकाळामध्ये वाटचाल करताना आता सध्याचा 2.5 वर्षाचा राज्य सरकारचा असलेलं कामगिरी बघितली आणि ज्या पद्धतीने ते सरकार काम करत आहे ते बघितल्यानंतर माझी अपेक्षा आहे की झालेल्या मंत्र्यांकडून आणि त्या सरकारकडून की विरोधक हा निवडणुकीपुरता असतो, निवडणुकीनंतर विरोधकांना विरोधक न मानता त्यांना संपूर्ण जनतेचं काम करण्याची संधी मिळालेली आहे, ती कामातून त्यांनी करावी अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे सुडाचं राजकारण होऊ नये अशी प्रामाणिकपणाने आमची इच्छा आहे. आणि तशा पद्धतीने मला वाटतं की मंत्रिमंडळातले सातारा जिल्ह्यातले आमचे मंत्री सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. परंतु जर तसं झालं नाही आणि जाणीवपूर्वक कोणत्याही जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यावर किंवा कोणत्याही पक्षाच्या नेत्यावर कुठल्याही किंवा सामान्य जनतेवर अन्याय झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आक्रमकतेने त्याला त्या ठिकाणी निश्चितपणाने आंदोलनाच्या माध्यमातून उत्तर देईल. खरं म्हटलं सरकार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर लगेच अशा प्रकारचं आव्हान देणं योग्य नाही, परंतु बरीच मंडळी मंत्रिमंडळामध्ये जुनी आहेत, त्यांना राजकारणाचा अनुभव आहे आणि त्याचबरोबर अनेक वेळा आमदारसुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून संस्कृती जी आहे त्या काँग्रेसच्या विचाराची काही मंडळी होती, काही नंतर भाजपमध्ये जरी गेली असले तरी मूळ काम लोकांशी असलेला त्यांचा अटॅचमेंटने त्यांच्याकडून सहकार्याची 100% अपेक्षा आहे. पण तसं झालं नाही आणि सगळीकडे जर तशा पद्धतीने अन्यायाचं वातावरण झाल्याने कारवाई किंवा सुडाचं राजकारण झालं तर त्याचा 100% आम्ही उत्तर तशा पद्धतीने देऊ आणि आवाज उठवू असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. तिसरा मुद्दा असा आहे की सरकार आल्यानंतर लोकांमध्ये अजून विश्वासाचं वातावरण नाही. बीडचं एक उदाहरण घेतलं, परभणीचं उदाहरण घेतलं, म्हणजे संविधानाचं संरक्षण करणारं सरकार आमचं म्हणून केंद्र राज्याने जरी सांगितलं तर परभणीची घटना घडल्यानंतर ज्यावेळेला रस्त्यावर लोक उतरतात, समाज बांधव उतरतात, याचा अर्थ सरकारच्या त्या असलेल्या भूमिकेवर त्यांचा विश्वास नाही असं होत आहे. पण तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये एक अशांततेचं वातावरण होऊ नये, पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर विकासाचं राजकारण व्हावं, जाती धर्माचं राजकारण होऊ नये अशा प्रकारची माफक अपेक्षा सातारा जिल्हा त्याला तर अपवादच आहे. चव्हाण साहेबांचा जिल्हा म्हणून आता मला वाटतं की बरेच मंत्रिमंडळातले सरकारमधले मंडळी चव्हाण साहेबांच्या समाधीवर नतमस्तक व्हायला गेलेली आहेत. चव्हाण साहेबांचे विचार आचरणात आणण्याचा त्यांनी ग्वाही दिलेली आहे. मला वाटतं की ते प्रत्यक्ष कृतीत आलं तर चव्हाण साहेबांच्या समाधीला घेतलेलं दर्शन फलदायक होईल अशी माफक अपेक्षा आमची आहे. हे करत असताना सरकार होऊन बराच वेळ झाला, मंत्रिमंडळ स्थापन व्हायला बराच वेळ झाला, मंत्रिमंडळ विस्ताराला. खरं म्हटलं तर एवढं मोठे बहुमत मिळाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार का लांबला हा एक विषय आहे. परंतु सगळं चांगलं चालावं अशा आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु ते करत असताना यामध्ये सातारा जिल्ह्याला चांगली मंत्रिपदं मिळालेली आहेत, खाती मिळालेली आहेत, त्याचा सातारा जिल्ह्यामध्ये लाभ व्हावा. कॅबिनेटमध्ये किंवा सरकारमध्ये सातारा जिल्ह्याच्या संदर्भातून वेगवेगळे विषय आहेत त्याला ते न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यासाठी आम्ही काही विषय जे आहेत ते हातात घेतलेले आहेत, ज्यामध्ये दुधाचा विषय आहे, शेतकऱ्यांचा दूध दर मिळत नाही या बाबतीमधला एक विषय आहे. कांद्याचा भाव घसरलेला आहे, ऊस दर अजून निश्चित केलेला नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेल्या या विषयासंदर्भामध्ये आम्ही निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना द्यायचं आहे. आम्ही त्याचबरोबर महाराष्ट्र विद्युत महामंडळाचा गलतनाक कारभाराच्या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवतो आहे. महाराष्ट्र MSCBने खरं म्हटलं तर DPDCमध्ये कामं मंजूर झाली तरी अजून जिल्ह्याला पैसे आले नाहीत असं सांगितल्यामुळे DPDCतले पैसेसुद्धा वापरले जात नाही, राज्यातून पैसे वापरले जात नाही. लोकांना सक्तीने सोलरचं वीज घ्यावी म्हणून कंपल्सरी केलं जात आहे. हे खरं म्हटलं तर चुकीचं आहे. इच्छुक असेल, ऐच्छिक असेल त्याला प्राधान्य द्यावं. आपण एका बाजूला सांगताय की आम्ही मोफत वीज दिलेली आहे, पण दुसऱ्या बाजूला या असलेल्या अटीमुळे लोक नागरिक त्रस्त आहे. सलग 8 तास वीज मिळावी अशी माफक अपेक्षा आहे, ती पूर्ण होत नाही. दुसरा असा विषय आहे की MSCBच्या बाबतीमध्ये डिपॉझिट घेतलं जातं. एखादं कनेक्शन घेतलं की 2 वेळाला त्याला ठिकाणी 2 महिन्याचं आगाऊ डिपॉझिट घेतलं जातं. एका व्यक्तीने किती जरी कनेक्शन घेतली तरी एकदा डिपॉझिट घेतल्यानंतर ती परत घेऊ नये अशी आमची मागणी आहे. त्याचा इंटरेस्टसुद्धा दिला जात नाही. मग अशा पद्धतीने काम होत आहे, त्याच्याबद्दलची नाराजगी लोकांची आहे. शेती पंपाला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोलरची सक्ती ही करू नये अशा प्रकारचा आमचा त्या ठिकाणी मागणी आहे. त्याच्या बाबतीमध्ये वन्य प्राण्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये आता त्रास व्हायला लागलेला आहे. जाचक अटी फार आहेत आणि त्याचबरोबर नुकसान भरपाई फार मोठ्या प्रमाणात मिळत नाही अशी तक्रार शेतकऱ्यांची आहे. त्याच्यामुळे परळी भाग असेल, जावली भाग असेल, महाबळेश्वर, वाई, पाटण वगैरे हा सगळा भाग असेल किंवा आता मानखटावपासून सफलटण वगैरे सगळीकडेच आता वन्य प्राणी वाढलेले आहेत पुष्कळ. तरी त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कायद्यात निकषात फॉरेस्टने बदल करावा अशा प्रकारचा आमचा विषय आहे. या काही प्रमुख गोष्टीवर लक्ष वेधायचं आहे. लगेच मोर्चा काढला तर लगेच सरकारच्या विरोधात आम्ही आंदोलन करतो अशी भूमिका होऊ नये, आमच्या सहकारी मंत्र्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करतो अशी भूमिका होऊ नये. म्हणून 27 तारखेला पक्ष कार्यालयातून आम्ही सकाळी 10:30 वाजता आम्ही काही लोक, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते जाऊन त्यामध्ये किती लोक येतात आम्ही आव्हान करणार आहे की लोकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आवाज उठवते. त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या आव्हानाला प्रतिसाद म्हणून काही लोक जर शेतकरी आले तर मला आनंद आहे. परंतु आम्ही मोटरसायकलवरून सगळेजण पहिलं MSCBच्या कार्यालयात, नंतर फॉरेस्टच्या कार्यालयात, नंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही जाणार आहोत, त्यांना निवेदन देणार आहे. जिल्ह्यातल्या काही प्रमुख प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारचा विषय घेणार आहोत. तशाच पद्धतीने ते दिल्यानंतर जर त्यांनी दिलेल्या म्हणजे पालकमंत्री कोण होईल त्यांनासुद्धा आम्ही निवेदन देऊ, त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही बैठक लावू आणि ती बैठकीचा निर्णय होण्यापर्यंत आम्ही वाट बघू. ते जर झालं नाही तर साधारणतः जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात मग ती तारीख आम्ही ठरवू. जर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा 26 जानेवारीच्या अगोदर किंवा 26 जानेवारीनंतर वाटलं ते आम्ही तारीख तुम्हाला कळवू. पण त्यावेळेला मग मोर्चा आम्ही सरकारच्या सातारा जिल्ह्यातल्या प्रमुख प्रश्नाच्या संदर्भामध्ये काढण्याच्या बाबतीत मला मनोज आहे. पण जर आम्ही काल निवेदन 27 तारखेला दिल्यानंतर जर लगेच बैठक लागली आणि मार्ग निघाला तर मोर्चाचं आयोजन करणार नाही. परंतु तसं झालं नाही तर एक मोर्चा काढण्याच्या लोकांची शेतकऱ्यांच्या आणि यांची फार मोठी नाराजीचा सूर आहे, त्याच्या बाबतीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत. तशा प्रकारचा निर्णय पक्ष संघटना परत एकदा चांगल्या प्रकारचे मजबूतीने उभं करण्याचा जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून निर्णय घेऊ आणि नवीन पदाधिकारी जोमाने काम करणारे आणि एक लगेच कुठल्याही कार्यकर्त्या, कुठल्याही सामान्य जनतेवर किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ते अन्याय झाला तर तिथे लगेच जाऊन आमची एक टीम उभी करू आणि तिथे आम्ही आंदोलन करायच्या भूमिका घेऊ, अशा प्रकारचे आजच्या बैठकीत निर्णय झाला. येणाऱ्या काळामध्ये सरकारला जिल्ह्यामध्ये असलेल्या आमच्या मंत्र्यांना आमची सहकार्याची भूमिका असेल, परंतु चुकीचं झालं तर आवाज उठवण्याची भूमिकासुद्धा आमची निश्चितपणाने असेल, अशा प्रकारची भूमिका आज ठरलेली आहे. आता तुमचा काय विचार? योजनेच्या बाबतीमध्ये श्रेय मिळालं म्हणून सरकारने पाठ तुटून घेतले. मी अधिवेशनात पण आम्ही विषय मांडला होता, तर त्यामध्ये त्यांनी 1500चा हप्तासुद्धा आता डिसेंबरचा दिलेला आहे. पण मला वाटतं की निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की 2100 रुपये हे आम्ही देऊ आणि त्यामध्ये त्यांनी एक निकष GR काढलेला आहे. तर GRची कॉपी पण मागे मी तुम्हाला दिली होती. त्यामध्ये बऱ्याच महिलांची नावं आता कमी होतील अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण ज्याच्याकडं सिमेंटचं घर, सॉरी काय बोलतात, घर असेल, त्यानंतर काही लोकांकडं TV असेल किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे निकष आहेत,
फ्रीज आहे, फ्रीज.
फोर व्हीलर वगैरे.
फोर व्हीलर वगैरे असेल, त्यांची नावं कट केली जातील, अशा प्रकारचा ते सर्वे आता सुरू झालेला आहे. तुम्ही निवडणुकीच्या अगोदर जेवढ्या महिलांना लाभ दिलेला आहे तेवढ्या लोकांना द्यावा असं आमचं म्हणणं आहे. दुसरं 2100 रुपये द्यायचं कबूल केलं होतं, तेव्हा तर आता कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊ, बजेटमध्ये आम्ही निर्णय घेऊ. बजेट मार्चला पडणार आहे, मग डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीचं काय होणार त्याच्याबद्दल सांगणं गरजेचं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही डिसेंबरला तुम्ही देणार असं सांगितलं होतं तर डिसेंबरला सुद्धा द्यावं, अशा प्रकारचे 2100 रुपये देण्याच्या बाबतीत मला निर्णय घ्यावा, असा एक विषय आहे.
पोस्टात.
आपण म्हटलं की सूडबुद्धीने राजकारण,
दुसरं, सातारा जिल्ह्यामध्ये पोस्टाचा एक फार मोठा फ्रॉड झालेला आहे, याची CBI चौकशीसुद्धा झालेली आहे. परंतु त्या पोस्टामध्ये निवृत्त सैनिकापासून अनेक लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी कोट्यवधी रुपये भरलेले आहेत. पण त्या याची फ्रॉड झालेला सिद्ध झालेला आहे. CBI चौकशीहून कारवाई करावी असं सांगितलेलं असताना सुद्धा अजून त्याच्यावर CBIची चौकशी किंवा काय झालं, कारण ते काय दिल्लीला जाऊन CBIला तो ठेवीदार आहे तो विचारायला जाणार नाही. सरकारची जबाबदारी आहे ते पैसे तत्काळ मिळावे, हा सुद्धा विषय आम्ही त्या आंदोलनात घेतलेला आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये आता महत्त्वाचे काही विषय निघाले तर राष्ट्रवादी त्याच्यामध्ये अग्रेसर राहील हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.
तालुक्यामध्ये तुम्ही नव्यानं बांधणी वगैरे काय करणार आहे का?
या.
नव्यानं कोणाला संधी देणार आहे का?
करणार आहे परत परत नव्याने परत बांधणी करून परत सुरुवात करणार. ॲक्टिव्ह चांगले कार्यकर्ते आता सगळे करणार.
संघटना त्याची पण करणार.
संघटनेत आम्ही बसून चांगल्या प्रकारे आक्रमक कार्यकर्ते उभे करायचे.
आपण म्हटलं की सूडबुद्धीचं राजकारण सुरू आहे. आपला अनुभव आला या गेल्या 4 दिवसामध्ये.
4 दिवसात आलं नाही, त्याच्या मागं आलेलं आहे. म्हणून मी शुभेच्छा दिल्या मंत्र्यांना की तुम्हाला शुभेच्छा आहेत, फक्त एवढंच आहे. तसं शुभेच्छा देत असताना पूर्वीसारखं सुडाचं राजकारण होऊ नये अख्ख्या जिल्ह्यामध्ये, एवढी आमची विनंती आहे.
काल शिवेंद्र बाबांनी एक स्टेटमेंट केलं की अभयसिंह राजेंच्या संदर्भात. ते नेमकं काय म्हणजे तुम्हाला वाटतं की नेमकं sharadpawar आंनी त्यांना हे केलं
मला मी त्याला तुम्हाला सांगतो, मी खरं साक्षीदार आहे. मला माहीत होतं तुमचा हा प्रश्न मला येणार आहे.
काय तुम्ही म्हणता उद्या परवा उद्या जाऊ.
माझं मत असं आहे की त्या काळामध्ये सातारा जिल्ह्यातले संपूर्ण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. पहिला काँग्रेसचा होता, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाला. आणि यामध्ये निर्णय घेताना पवारसाहेब निर्णय घेत नव्हते, जिल्ह्यातले नेते शिफारस करायचे आणि मग जिल्ह्याचे नेत्यांचा निर्णय व्हायचा. त्यावेळेला तो निर्णय जिल्ह्यातल्या नेत्यांनी घेतला होता, पवारसाहेबांनी घेतला. आजपर्यंत पवारसाहेबांनी कुठलाही निर्णय हा जिल्ह्यातल्या नेत्यांना विचारल्याशिवाय लादला नाही, हा इतिहास आहे. पवारसाहेबांवर अभयसिंहराजे भोसल्यांचं फार मोठं विश्वास होतं, प्रेम होतं. मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. आम्हाला वाटत होतं त्यावेळेला अभयसिंहराजे भोसल्यांच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, पण मी कायम त्यांच्याबरोबर असायचो आणि कायम म्हणजे सभागृहात आणि या विचाराच्या ह्याच्यात मला वाटायचं की अभयसिंहराजे भोसलेसुद्धा जिल्ह्याचे नेते व्हावे आणि जिल्ह्याचे प्रमुख व्हावे, नव्हे तर मुख्यमंत्री पण व्हावे. आणि त्यांच्यात तेवढी सौजन्यता, सरळपणा आणि त्यांचा एक गुण होता की ते फार हे होते आणि मला ते आमच्यासारख्या कार्य आणि त्याला बरेच लोक साक्षीदार आहेत. फक्त आज जो विषय निघाला त्यामध्ये मला एवढंच सांगावंसं वाटतं की ते करताना काँग्रेसने अभयसिंहराजे भोसलेंना त्यावेळेला विलासराव देशमुखांनी राष्ट्रवादीतून फोडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांना कोणी आश्वासन दिलं नव्हतं की मी तुम्हाला मुख्यमंत्री करतो वगैरे. पण त्यानंतर सह्याद्रीवर आम्ही गेलो पवारसाहेबांच्याकडे येऊन, तेव्हा पवारसाहेबांकडे गेल्यानंतर पवारसाहेबांची झालेली चर्चेनंतर पवारसाहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी देण्याच्या बाबतीमध्ये राज्याची वगैरे अशा प्रकारची चर्चा पण झाली, सविस्तर चर्चा झाली, तेव्हा मी होतो. आपलं म्हणणं असं आहे की आता मी नेहमी म्हणायचो की अभयसिंहराजे भोसलेंनी स्वतःचं नेतृत्व हे जिल्ह्यामध्ये त्यांचं लोकप्रिय आहे आणि सरळ माणूस आहे म्हणून ते 100% जिल्ह्याचे नेते झाले असते. एक उदाहरण सांगतो, जिल्हा बँकेला अभयसिंहराजे भोसलेंनी नेतृत्व करावं आणि सातारा जिल्हा बँक त्यांच्या नेतृत्वाच्या पंखाखाली यावी हे आम्ही त्यावेळेला प्रयत्न केले होते, पण दुर्दैवाने त्यावेळेला त्यांनी ते पुढाकार घेतला नाही. त्यांनी त्यावेळेला पुढाकार घेतला असता तर कदाचित ते जिल्ह्याचे नेते झाले असते आणि जिल्ह्याच्या नेत्याबरोबर ते राज्याचे सुद्धा नेते झाले असते. परंतु त्यावेळेला बरेच नेते मंडळी होती जिल्ह्यामध्ये, मोठी मोठी विलास काकापासून मात्र लक्ष्मण तात्यापासून अनेक मान्यवर होती. त्यामुळे आम्हाला वाटत होतं त्यावेळेला जर त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व करायला सुरुवात केली असती आणि त्याची सुरुवात जिल्हा बँकेतून झाली असती तर कदाचित ते राज्याचे प्रमुख झाले असते असं मला वाटतं. आणि मला त्याचं उदाहरण म्हणून मी सांगतो, शिवेंद्रराजेंचं त्याचं ताजं उदाहरण आहे. शिवेंद्रराजे जेव्हा स्वतः निर्णय घेऊन प्रक्रियेमध्ये ॲक्टिव्ह व्हायला लागले तेव्हा त्यांना ह्या पदापर्यंत संधी मिळाली आणि मोठं पद मिळालं. ज्यावेळेला परिणामाचा विचार न करता पुढे आपण स्वतःच्या ताकदीवर हे करायला प्रयत्न करतो तेव्हा माणूस यशस्वी होतो. मला वाटतं शिवेंद्रराजे त्याचं ताजं उदाहरण आहे. शिवेंद्रराजेंनी स्वतः निर्णय घ्यायला सुरुवात केली, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ज्यावेळेला शिवेंद्रराजेंनी सुरुवात केली त्यावेळेला ते ह्या पदापर्यंत पोहोचले. आणि तोच मला अपेक्षा त्यावेळेला अभयसिंह महाराजांच्याकडून होती की त्यावेळेला तशा पद्धतीने झालं असतं तर जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचे नेते 100% ते झाले असते. त्यामुळे पवार साहेबांनी अन्याय केला असं झाला नाही, त्यावेळच्या परिस्थितीनुसार झालेले निर्णय आहेत ते. पवार साहेबांनी नेहमी झुकतं माप, मला माहिती आहे सह्याद्रीला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा पवारसाहेबांची मीटिंग चालली होती पक्षाची. आम्ही गेल्यानंतर पवारसाहेबांनी त्यांना बोलून वरती खुर्चीवर बसवलं आणि बाजूला घेऊन मानसन्मान दिला. मला वाटतं की एवढं जवळचं नातं होतं. त्यावेळच्या परिस्थितीनुसार जे निर्णय झाले ते जिल्हा स्तरावर झाले होते. पवारसाहेब कधी निर्णयामध्ये हस्तक्षेप करत नव्हते, हा इतिहास आहे. मग असू देत, त्यांनी बोलले असले तरी काँग्रेसने त्यांना लगेच मुख्यमंत्री केलं असतं असं मला वाटत नाही. ते उलट राष्ट्रवादी विभाजन झाले म्हणून त्या ठिकाणी जरा थोडंसं राजकारणाचा तिथं पडसाद उमटले, बाकी काय झालेलं नव्हतं मला माहिती आहे. बैठक बोलवली होती, काल बैठक बोलवलेली आहे, त्यामुळे जेवढे कळले तेवढे आलेले आहेत.
काल आम्ही पण केलं
ते पुन्हा रिव्हर्स टाकणार नाही
त्यांना.
आता मी आज काय सांगू शकतो कोणाच्या मनातलं काय, आज इथं बसलेला उद्या कुठं जातो कोणाला सांगा.
त्यांना तुम्ही विचारलं बरं होईल.
आत्ताचं राजकारण पूर्वीसारखं राहिलं नाही.
नाही, पण ते आता एक स्टेटमेंट केलं ग्रामविकास मंत्र्यांनी की दुष्काळमुक्तीकडे वाटचाल जिल्ह्याची चालली, तर खरं वाटतंय तुम्हाला हे सगळं?
स्वागत करू, दुष्काळमुक्तीकडं गेलेली वाटचाल बघितलं तर स्वागत करू. मला फक्त एकच प्रश्न आहे की पाणीचा साठा जो आहे तो पाणी जिल्ह्यामध्ये आहेत, ते पाणी कुठं कसं कसं वाटप करणार त्याचं दुष्काळमुक्तीचं सांगावं. जोपर्यंत तुमचा पूर्ण जिल्हा दुष्काळमुक्ती व्हायचा असेल तर त्याला नवीन धरणाची मागणी करणं गरजेचं आहे. माझं आजही म्हणणं आहे की सरकार तुमचं आलेलं आहे, तुम्ही सांगताय सुप्रमा मंजूर झालेली आहे, तुम्ही सांगताय सगळं मंजूर केलेलं आहे, मग नवीन सोळशी धरण करण्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी. सुप्रमा अनुशेष हा बाजूला ठेवून जर त्यांनी सोळशी धरणाला प्राधान्य देऊन लगेच मंजूर करून आणलं तर मला वाटतं जिल्हा दुष्काळमुक्त होईल. नाहीतर पाणी चोराचोरी होऊन ह्यामध्ये जिल्ह्याचं एक पाणी काढायचं दुसरीकडे न्यायचं, त्यामुळे असमतोलपणा होईल, नाराजगी वाढेल. त्यापेक्षा दुष्काळमुक्त करण्यासाठी त्यांनी आम्हाला प्लॅनिंग द्यावं, नियोजन द्यावं, त्याच्यावर चर्चा करावं. आम्ही त्याच्यावर चर्चा करून चर्चा करायला तयार आहोत.
तुम्ही आत्ता म्हणला होता.
भाजपमधलं एक मंत्रिपद रिकामं राहिलेलं आहे, तर त्याशी चर्चा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील एक बडा नेता येणार आहे. आपलं मत यावरती?
नाही, त्यांनी कशासाठी ठेवलं त्याला मला काय माहिती आता.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं नाव येते पुढं.
अशी नावं सारखी येत असतात, नावं येतात त्याच्यावर लगेच आपण निर्णय घेतो असं नसतं. कदाचित भाजपने मुद्दाम ठेवलं असेल किंवा चला पुढं हे नावं चर्चेला ठेवून हे करायचं, एखाद्या नेत्याचं हे करायचं.
हो हो
कसं आहे, त्याच्यात त्यांचा हेतू काय मला माहीत नाही, पण त्यांचा एक विषय असेल की त्यांनी पोलीस संरक्षण नाकारलं आणि त्यांनी सायरन वाजवून एक चांगले पायंडा त्यांनी पाडलेलं आहे.
हो.
नाही तर मोदीजींनी पहिलंच सांगितलं, लाल दिवा काढून घेतला, सगळं काढलेलं आहे आणि चांगलं आहे ते. आणि एक चांगले
साहेब, तुम्ही पण मंत्री होता, तुम्ही पण मंत्री होता, तुम्ही कधी सायरन लावलं नाही किंवा असं घेतलं नाही, काय म्हणजे नेमकं काय?
म्हणजे ही चर्चाच का होती
नाही
एकीकडे रुसारुसी होती की
सायरनविषयी बरेच वेळा चर्चा होती.
आता ते कशाला उद्देशून म्हणले मला माहीत नाही, त्यांना विचारा.
आम्हाला एवढे द्या तेवढे द्या, एक हो
आम्ही मंत्री होतो तेव्हा पण सायरन बिरन कधी वाजले नाही.
तेच की चार चार गाड्या असं काय नाही दिसलं कधी आम्हाला. म्हणजे उधळपट्टी नाही का शासनाच्या जनतेच्या पैशाची ह्या अशा यात असं म्हणून.
ते आता कश त्याच्यावर एकदा सविस्तर प्रेस घेतो. 2.5 वर्षात किती उधळपट्टी झाली ते पण सांगतो. विधानसभेत आम्ही सांगितले परवाच्या दिवशी विधान परिषदेमध्ये की सरकार आल्यानंतर आता मी 2-3 विषयावर हात घातला आहे. मार्चला अधिवेशन निघेल तेव्हा बरीच उधळपट्टी काढून आणा. 36,000 कोटीची पुरवणी मागणी आल्या परवाच्या दिवशी, 36,000 कोटी आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक झाला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मी बोललो अजितदादासारखा अर्थमंत्री असताना इतक्या कोट्यवधीच्या पुरवणी मागण्या आल्याच कशा? आणि खाती बदलली आहेत ना काही लोकांची,
हो
हे भाजपनेच घेतलेला निर्णय आहे. खाती बदललेला कारणच आहे, व्यसन कुठेतरी लागली पाहिजे म्हणून झालेलं आहे ते.
बरोबर.
साहेब, सातारा जिल्ह्याला एवढे 4 मंत्रिपद आणि ती पण किंवा 3 मंत्रिपद वजनदार आहेत, एवढं भरभरून मिळण्याचं कारण काय शकतं की राष्ट्रवादीला संपवायचा हेतू आहे?
नाही, एक आहे की सातारा जिल्ह्यामध्ये खरं म्हटलं तर हा जिल्हा फार महत्त्वाचा आहे. राज्याच्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सातारा जिल्ह्याला फार मोठं महत्त्व आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये आत्ता मिळालेल्या या संधीला 4 मंत्रिपद देऊन त्या ठिकाणी मजबूत करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही पण आता काम करणार ना. आता लोकांना वाटतं की बाहेर जाऊन नोकऱ्या करण्यापेक्षा इथं करावं. आताची ही सुरुवात झाली. अजून युवकांचा विषय आम्ही घेणार आहे, IT पार्कचा विषय घेणार आहे. आणि जागा जर खंडाळा मिळाली तर पवारसाहेबांच्या माध्यमातून IT park उभं करणार. देशमुख साहेब आहेत, आम्ही साहेबांच्याकडे बसून आम्ही IT park कसं करायचं ते करू आम्ही.
शासकीय जागा बऱ्यापैकी जात आहेत. म्हणजे आता जिल्हा परिषदेची गोडोलीला जागा होती, ती उत्पादन शुल्कला गेली, त्याचं ऑफिसचं काम सुरू झालं आहे. किंवा आता शेती फार्मची जागा होती, ती पण जागा.